अडकीत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होतं तामण. भुल्लोजीला मुलगा झाला, नाव ठेवा वामन. अडकीत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होता बत्ता. भुल्लोजीला मुलगा झाला, नाव ठेवा दत्ता. अडकीत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होती घागर. भुल्लोजीला मुलगा झाला, नाव ठेवा सागर. अडकीत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होती वांगी. बुल्लाबाईला मुलगी झाली, नाव ठेवा हेमांगी. अडकीत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होती दोरी. बुल्लाबाईला मुलगी झाली, नाव ठेवा गौरी. अडकीत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होती पंती. बुल्लाबाईला मुलगी झाली, नाव ठेवा मालती. अडकीत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होतं दामन. भुल्लोजीला मुलगा झाला, नाव ठेवा वामन. अडकीत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होती आरती. बुल्लाबाईला लेक झाली, नाव ठेवा कीर्ती. अडकीत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होता खलबत्ता. बुल्लाबाईला मुलगा झाला, नाव ठेवा दत्ता.